खेमराज बारापात्रे मित्रपरिवारतर्फे निराधार व ज्येष्ठ नागरिकांच्या योजनांसाठी शिबिर, आठ महिन्यांपासून प्रलंबित मागण्या सोडवण्यात आल्या. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी खापा येथे विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात संजय गांधी निराधार योजना, महात्मा फुले जनआरोग्य योजना, श्रावणबाळ सेवा योजना आदी विविध योजनातील लाभार्थ्यांच्या प्रलंबित मागण्या सोडवण्यात आल्या. तब्बल आठ महिन्यांपासून थांबलेली प्रकरणे मार्गी लागल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. शिबिरामध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला, दिव्यांग, निराधार व गरजू कुटुंबाचे प्रश्न समजून घेऊन तात्काळ निर्णय घेण्यात आला. या योजना अंतर्गत आर्थिक मदत, आरोग्य सुविधा तसेच पेन्शन संबंधी लाभ मंजूर करण्यात आले. नागरिकांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेनंतर त्यांना प्रत्यक्ष निकाल मिळाल्याने समाधानाचे वातावरण निर्माण झाले. शिबिराचे आयोजन स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून करण्यात आले. यात खेमराज बारापात्रे, अनुप धकाते, शंकर गाडीगुने, राजू बुर्डे, रामाजी हिवरकर, गोलू बारापात्रे, पियुष बुर्डे, पवन पैठणकर यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरामुळे केवळ प्रलंबित मागण्या सोडवल्या गेल्या नाहीत, तर लाभार्थ्यांना योजनांची माहिती देऊन त्यांना पुढील प्रक्रियेसाठी मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. लाभार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले की अशा प्रकारच्या शिबिरांमुळे गरजू लोकांना दिलासा मिळतो. शासनाच्या योजना वेळेत पोहोचल्यास अनेक कुटुंबांना आर्थिक व सामाजिक स्थैर्य मिळू शकते. या शिबिराचे ठिकाण खापा येथील बँक ऑफ बडोदा शाखेजवळील प्रांगणात ठेवण्यात आले होते. या शिबिराचे ठिकाण खापा येथील बँक ऑफ बडोदा शाखेजवळील प्रांगणात ठेवण्यात आले होते. दिवसभर नागरिकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक झाले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.